नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. आजचे लेटेस्ट सोयाबीन रेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला लातूर या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. तसेच अमरावती, अकोला, वाशिम, उस्मानाबाद, बीड या सर्व ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव आपल्यासाठी घेऊन आलो आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून पस्तीस ते चाळीस रुपये जो सोयाबीन बाजारभाव होता तो आता पंचेचाळीस क्रॉस करून शेहेचाळीस ते पन्नासच्या रेंजमध्ये यायला जा चालू झाला आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव पाच हजाराच्या पार शंभर टक्के जाणार आहे. महत्त्वाची मार्केटमध्ये हिंगोली आजच्या मितीला सातशे क्विंटल आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली या शहरामध्ये सर्वाधिक बाजारभाव जो आहे चार हजार पाचशे रुपये, सर्वात कमी बाजारभाव आहे चार हजार शंभर. लातूर अकरा हजार सातशे क्विंटल आवक आलेली आहे. चार हजार ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर या शहरामध्ये आहे. सर्वात कमी बाजारभाव चार हजार, सर्वाधिक बाजारभाव चार हजार सहाशे रुपये. मेहकर आठशे क्विंटल आवक आलेली आहे. चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मेहकर या शहरामध्ये आहे. सर्वात कमी बाजारभाव चार हजार, सर्वाधिक बाजारभाव चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल मेहकर या ठिकाणी. त्यानंतर अकोला सहाशे पस्तीस क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला या शहरामध्ये. सर्वाधिक बाजारभाव चार हजार पाचशे पन्नास, सर्वात कमी बाजारभाव चार हजार रुपये अकोला सोयाबीन मार्केट. त्यानंतर वाशिम आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार सहाशे, आवक आहे पंधराशे क्विंटल, सर्वात कमी बाजारभाव एकोणचाळीसशे रुपये. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये वाशिम आणि लातूरचा समावेश होत असतो. त्यानंतर अमरावती चार हजार आठशे सत्तर क्विंटल आवक आले, एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सोयाबीनला चार हजार ते चार हजार सहाशे सातशेपर्यंत बाजारभाव गेला आहे. बघूया महत्त्वाचं मार्केट. तुळजापूर चार पाचशे, अमरावती चार चारशे, हिंगोली चार चारशे, नागपूर चार चारशे, मेहकर चार सहाशे, लासलगाव निफाड चार पाचशे, लातूर चार सहाशे, लातूर मुरुड चार पाचशे, वरुडा चार हजार चारशे, दर्यापूर चार पाचशे, मनवत चार पाचशे, गंगाखेड चार दोनशे, परतूर चार चारशे, पिंपळगाव बसवंत चार चारशे, मूर्तिजापूर चार हजार पाचशे, अंबेजोगाई चार हजार सहाशे, नांदगाव चार हजार तीनशे. अशा पद्धतीने महाराष्ट्रात बाजार. मंठा चार हजार चारशे, औरत शहाजहान चार पाचशे, मुरुम चार चारशे, उमरगा चार चारशे, पाथरी चार चारशे, पालम चार तीनशे, सिंदखेडराजा चार तीनशे, तसेच भद्रावती चार हजार, काटोल चार पाचशे, पुलगाव चार हजार तीनशे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के पाच हजाराच्या पार जाणार. याचं महत्त्वाचं कारण आवक घटलेली आहे आणि सोयाबीनच्या प्रॉडक्ट्सला बाहेरच्या देशामध्ये आणि बाहेरच्या राज्यामध्ये चांगली मागणी येत आहे. आपणास व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.